सर जे आहे ना, मंत्री व्हायचं असतं तर माझ्या 25व्या वर्षीच मंत्री झालो असतो. त्याच्यामुळे असं मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात, मुख्यमंत्रीसुद्धा पळत असतात. तेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणारा पदाच्या पाठीमागे मी पळत नाही.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेसोबत जाताना सुद्धा त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला. आत्ता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टीसोबत जाण्यास सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते वेटिंगवर ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस नेहमी. काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटते?
असे राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्षाच्या प्रत्येकजण आपापली भूमिका घेतो. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि BJPला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. <clears throat> काँग्रेसची भूमिका दुतोंडी आहे, आपणच आता सांगितलं, त्याच्यामुळे न कॉमेंट केलेली बरी, एवढीच मी बघतोय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.